आज आपण बोलतो ना मुंबई सर्वांची, मग मदत करा तिची. bst सर्वांची, सगळेजण मुंबईमध्ये आपण जेव्हा बोलतो कॉस्मॉपॉलिटनचा जेव्हा विषय निघतो तेव्हा सगळ्यांना मुंबई सामावून घेते ना, सगळेच लोक त्या BSTच्या ह्याच्यातून प्रवास करतात. म्हणता ना मुंबई आमची, मदत करा तिची. मी आयुक्त गंगराणींना म्हणालो, साहेब तुमचं काम आहे पैसे देणं. अरे bst आहे कोण? छोटा भाऊ आहे मुंबई महानगरपालिकेचा. तुम्हाला करोड रुपये MMRDAला पैसे आहेत मुंबई महानगरपालिकेकडे, आणि BSTकडे जी मुंबईची लाईफलाईन आहे, अनेक गोरगरीब जनता त्या BSTतून जाते, त्यांना सांभाळायला तुमच्याकडे पैसे नाहीत, MMRDAला द्यायला पैसे आहेत तुमच्याकडे करोडो रुपये. त्याच्यावर महानगरपालिका आयुक्तांची या ठिकाणी सही आहे. आणि अशा माध्यमातून जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धवजी मुख्यमंत्री होते, आदित्यजी पर्यावरण मंत्री होते, त्यावेळेला बरोबर पैसे येत होते त्या ठिकाणी, हजार हजार दीड दीड हजार कोटी रुपये त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून BSTला देण्यात आले वगैरे. आत्ताच का BSTला पैसे देण्यात येत नाहीत?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी बेस्ट सेवा आता लोप पावणार. बस गाड्या आता कमी झाल्यात, bst लॉसमध्ये आहे, BSTच्या जागा आता विकल्या जाणार, अशा अनेक अफवा किंवा वावड्या मुंबईमध्ये उठल्या जात आहेत. कामगार नेते शशांकराव या बाबतीत अग्रेसर झालेले आहेत की bst ही टिकली पाहिजे, bst जगली पाहिजे, मुंबई महानगरपालिकेने BSTला निधी उपलब्ध करून दिला पाहिजे, अशा अनेक चर्चा आपण माध्यमांतून ऐकतोय. BSTबद्दल कुठेतरी राजकारण केलं जातं आहे असंही म्हटलं जातं आहे, सरकारचं दुर्लक्ष आहे असंही म्हटलं जातं आहे. अनेक तर्कवितर्क समोर येत आहेत. आपण आता ashish chemburkar यांच्यापर्यंत आलो आहे. अनेकदा BSTचे चेअरमन राहिलेले ashish chemburkar यांना बेस्ट विभागातल्या कारभारातली बरीचशी जाण आहे असं मानलं जातं. सर, स्वागत आहे आपलं. संपूर्ण विषय तुमच्या समोर आहे साहेब. bst कुठे नष्ट होणार का? थेट प्रश्नाकडे येतो की BSTकडे महानगरपालिकेचं दुर्लक्ष नाही, असे दुर्लक्ष होतं आहे असे आरोप होत आहेत. सांगा
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
सर.
नाही, BSTच्या माध्यमातून bst ही संपली नाही पाहिजे, कळलं ना. bst lifeline आहे, कळलं ना. लाईफलाईन बोला तर ही मुंबईची रक्तवाहिनी आहे, कळलं. bst टिकायला पाहिजे आणि टिकवणार कोण? ही टिकवणार मुंबई महानगरपालिका. BSTचा अर्थसंकल्प हा मुंबई महानगरपालिकेमध्ये सँक्शनला जातो. ह्याची सुरुवात कुठून झाली?
ही BSTची सुरुवात ज्या वेळेला वेटलिस्टवर गाड्या, भाडे तत्वावर गाड्या घेण्याचं जेव्हा मान्य केलं गेलं, कळलं, 2018 साली, 18-19 साली, त्यावेळेला तत्वता जेव्हा मान्य केलं गेलं महानगरपालिका आयुक्त आणि BST general मॅनेजरनी आणि युनियननी, कळलं की ह्या आमच्या ज्या BSTच्या स्वतःच्या 3321 गाड्या आहेत त्या तशाच राहतील, बाकीच्या सगळ्या गाड्या या इलेक्ट्रिकल गाड्या, AC गाड्या या वेट लिस्टवर आम्ही त्या ठिकाणी घेण्यात येतील. आणि सगळ्याच्या सगळं डेफिशिट जे लॉस असेल तर सगळ्याच्या सगळं डेफिशिट हे मुंबई महानगरपालिका त्यावेळेला देईल असं ॲग्रीमेंटवर लिहिलेलं आहे. त्याच्यात युनियन लीडरच्या पण सह्या आहेत, त्याच्यावर जनरल मॅनेजरची सह्या आहे, त्याच्यावर महानगरपालिका आयुक्तांची या ठिकाणी सह्या आहे. आणि अशा माध्यमातून जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धवजी मुख्यमंत्री होते, आदित्यजी पर्यावरण मंत्री होते, त्यावेळेला बरोबर पैसे येत होते त्या ठिकाणी, हजार हजार दीड दीड हजार कोटी रुपये त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून BSTला देण्यात आले वगैरे. आत्ताच का BSTला पैसे देण्यात येत नाहीत? शेवटी मुंबई महानगरपालिका आणि या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून कळलं BSTला पैसे दिले पाहिजेत ही मागणी आहे. आज मुंबई BSTच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळत नाही, ग्रॅज्युटी मिळत नाही अशी परिस्थिती आहे. 2019 साली, 2020 साली जेव्हा मुख्यमंत्री होते उद्धवजी, त्यांनी 1000 जणांना त्यावेळी एका बटन दाबून रिमोटच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी ग्रॅज्युटी दिलेली, 1000 कोटी रुपये आपण 700 कोटी रुपये त्यावेळेला दिले गेले. पण या ठिकाणी आयुक्तांना द्यायला नको पैसे. त्या दिवशीसुद्धा बैठकीमध्ये तशा पद्धतीच्या आम्ही सूचना केल्या. मी आयुक्त गंगराणींना म्हणालो, साहेब तुमचं काम आहे पैसे देणं. अरे BST आहे कोण? छोटा भाऊ आहे मुंबई महानगरपालिकेचा. तुम्हाला करोड रुपये MMRDAला पैसे आहेत मुंबई महानगरपालिकेकडे, आणि BSTकडे जी मुंबईची लाईफ लाईन आहे, अनेक गोरगरीब जनता त्या BSTतून जाते, त्यांना सांभाळायला तुमच्याकडे पैसे नाहीत, MMRDAला द्यायला पैसे आहेत तुमच्याकडे करोडो रुपये. ही काय पद्धत आहे म्हटलं. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये BST ही संपली नाही पाहिजे. BST life line आहे आणि ही लाईफ लाईन वाचवणं हे मुंबई महानगरपालिका आणि शासनाचं या ठिकाणी काम आहे. शासनाने आदेश द्यावेत गंगराणींना, जो डेफिशिट आहे आज सप्लायच्या माध्यमातून जो प्रॉफिट होतो तो आपण या ठिकाणी टाकतो, कळलं. आज कर्मचाऱ्यांची संख्या रिटायर होणारे कर्मचारी आहेत ते भरू शकत नाहीत इकॉनॉमिक मेजरमुळे, कळलं.
ही परिस्थिती आहे. आज BSTचे फॉल्ट झाले, लाईट गेली, आपण 3-3 4-4 गाड्या फॉल्ट कंट्रोलच्या त्या ठिकाणी देत होतो प्रत्येक सेशनला फॉल्ट कंट्रोलला. आज आपण देऊ शकत नाही. 3-3 2-2 3-3 गाड्या या ठिकाणी आपण देतो, कारण कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे आणि कर्मचारी या ठिकाणी रिटायर झालेले आहेत. हे बघणार कोण? हे इकॉनॉमिक मेजर हा बघणार कोण? हे सगळं मुंबई महानगरपालिका वेळोवेळी सांगितलं मुंबई महानगरपालिकेला, पण त्याच्याकडे दुर्लक्ष होते. कळलं का? जाणून बुजून दुर्लक्ष होते का? जाणून बुजून दुर्लक्ष दिलं जातं याची कल्पना नाही. पण तुमच्या माध्यमातून आयुक्तांना परत ही कळकळीची विनंती आहे, कारण bst फार जवळून मी बघितलेली आहे, bst फार जवळून या ठिकाणी मी बघितलेली आहे. आणि त्यावेळेला मी सांगितलेलं, जेव्हा उत्तम खोब्रागडे साहेब जनरल मॅनेजर होते, म्हटलं ही सरकार अशीच परिस्थिती राहिली, कळलं, 15 वर्षांनी BSTची हालत बेकार होईल. द्या ना सबसिडी, का नाही देत केंद्र शासन? केंद्र शासनाने पण मदत करावी ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून, इलेक्ट्रिकल ॲक्टच्या माध्यमातून, किंवा 2000 जेव्हा इलेक्ट्रिकल ॲक्ट आला, कळलं ना, बिल 2003 आलं, कळलं, तेव्हा shivsena प्रमुखच मागे उभे राहिले ना BSTच्या. केंद्र शासनाने पण तशा पद्धतीची मदत करावी BSTला. आज आपण बोलतो ना मुंबई सर्वांची, मग मदत करा तिची, bst सर्वांची. सगळेजण मुंबईमध्ये आपण जेव्हा बोलतो, कॉस्मोपॉलिटनचा जेव्हा विषय निघतो, तेव्हा सगळ्यांना मुंबई सामावून घेते ना. सगळेच लोक त्या BSTच्या ह्याच्यातून प्रवास करतात, सगळेच जण प्रवास सगळे जाती धर्माचे करतात, सगळे प्रांतातच प्रवास करतात. म्हणता ना मुंबई आमची, मदत करा तिची. केंद्र शासनाने पण याचा गांभीर्याने विचार या ठिकाणी करायला पाहिजे. आणि ज्या वेळेला आयुक्तांना अजूनही विनंती करतो, 5,000 ते 7,000 करोड रुपये तुम्ही BSTला बिनव्याजी द्या. मी चेअरमन असताना 2018ला पत्र दिलेलं महानगरपालिकाला आणि ना की 5,000 कोटी रुपये आम्हाला द्या. परत 18-19ला सांगितलं जनरल मॅनेजरला, आताही सांगतोय महापौर आयुक्तांना, तुम्ही 5,000 कोटी रुपये द्या, बिनव्याजी द्या, विदाऊट इंटरेस्ट द्या. आणि कळलं ना, जे बजेट कोलमलेलं आहे BSTचं, ज्या पद्धतीने आपल्याला लॉस सहन करावा लागतो, त्याची लेवल भरून काढण्याला त्या ठिकाणी मदत होईल. अभ्यास करा त्याच्यावर. कदाचित आम्ही IAS नाही आहोत, IAS officer हा हुशार असतो, त्याला लगेच कळतं. मग या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने या ठिकाणी विचार करावा, कळलं? कारण आता अशी परिस्थिती झाली की येणारे जनरल मॅनेजर हे ती 5-6 महिन्यासाठी तिथे येऊन BSTला बसतात त्या ठिकाणी, कळलं? ते काय आखणी करतात तोपर्यंत ते ट्रान्सफर घेतलेली असते त्या ठिकाणी. आता परिस्थिती आहे रिकाम्या तिजोरीवर बसणार कोण? तिजोरी रिकामी आहे आणि तिथे सिनियर IAS officer लागतो, बसणार कोण? म्हणून येणारा जनरल मॅनेजर तो कधी माझी ट्रान्सफर होईल ह्या गोष्टीकडे त्याचं नितांत लक्ष असते. कारण ह्या 1.5-2 वर्षामध्ये 2-3 जनरल मॅनेजर बदलले. जेव्हा 3 वर्ष जे मला राहू शकतो, 2.5 वर्षामध्ये, 2-2.25 वर्षामध्ये 3 जनरल मॅनेजर आले.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
chemburkar साहेब, राज्य सरकारला तर हे कळत असणार की BSTची अवस्था काय आहे. bst असो, bmc असो, राज्य सरकारच्या बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे. काय वाटतंय तुम्हाला, हे मुद्दामून केलं जात आहे का?
राज्य सरकारने तशा पद्धतीची मदत करावी, सगळ्यांच्या समोर आहे. अनेक वेळा विधिमंडळात किंवा अधिवेशनामध्ये या ठिकाणी आवाज उठवलेले आहेत, कळलं? BSTचे अनेक आमचे जे नगरसेवक चेअरमन राहिलेले आज आमदार आहेत, त्या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी आवाज उठवले आहेत. सुनील शिंदे त्या ठिकाणी चेअरमन म्हणून राहिले, तुमचे संजय पोटणीस त्या ठिकाणी चेअरमन म्हणून होते, सुनील प्रभू सभागृहाचे नेते होते, आशिष शेलार किती वर्ष त्या ठिकाणी होते. आज ह्या सगळ्या चेअरमननी त्या ठिकाणी आवाज उठवला. माझं म्हणणं आहे की या सगळ्या मुंबईच्या निगडीत असणाऱ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये शासनाने मदत करावी. शासन का मदत करत नाही ही मूळ चिंतेची बाब आहे. का खरोखर मुंबईकडे दुर्लक्ष करायचं का? मुंबईकडे दुर्लक्ष करायचे का? bst बंद करायचे का? कालच BSTचा 2 दिवसापूर्वी वर्धापन दिन झाला. पण आपल्या चॅनल माध्यमातून विनंती करतो, कळलं, महाराष्ट्राच्या शासनाला आणि मुंबई महानगरपालिकेला की BSTची दोऱ्या तुमच्या सध्या हातात आहेत. BSTला आर्थिक पाठबळ द्यावं आणि BSTची ट्रान्सपोर्ट सेवा, सप्लाय सेवा सुधारण्यासाठी मदत करावी, ही आपल्या चॅनल च्या माध्यमातून दोन्ही शासनाला आणि मुंबई महानगरपालिकेला या ठिकाणी मी विनंती करतो.
हे श्री chemburkar होते, माजी बेस्ट समिती चेअरमन. Mumbai राज्य सरकारला, मुंबई महानगरपालिकेला, केंद्र सरकारला त्यांनी विनंती केलेली आहे. ही सर्वांची, प्रत्येक मुंबईकरांची लाडकी, आपली लाईफलाईन मानली जाणारी bst कुठे लोप पावू नये, कुठे नष्ट होऊ नये, त्या डिपार्टमेंटकडे लक्ष दिलं पाहिजे, आर्थिक निधी त्या ठिकाणी प्रोव्हाइड केला पाहिजे, सहानुभूतीने त्या यंत्रणेकडे पाहिलं पाहिजे, अशा भावना देखील त्यांनी एक प्रकारे व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.